वळवाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अशा या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये हुमणीचे जे भुंगे आहेत ते आता बाहेर पडू लागलेले आहेत. या हुमणी किडीनं सर्व शेतकरी वर्गाला एकदम त्रस्त करून सोडलेलं आहे. या किडीची भुंगेरा जी अवस्था आहे ही खरं तर जमिनीच्या वर येते. बाकी सगळ्या अवस्था या जमिनीच्या खाली असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना तेवढ्या परिणामकारक पद्धतीने करता येत नाहीत. परंतु भुंगा जो हुमणीचा आहे त्याचा एक वीक पॉईंट असा आहे की तो प्रकाशाला आकर्षित होतो आणि प्रकाशाला आकर्षित करून जर आपण त्याला पकडू शकलो तर निश्चितपणे त्या भुंग्यापासून होणारा जो भविष्यातील त्रास आहे त्याच्यापासून साधारणपणे एक भुंग्याची मादी साधारणपणे 60 ते 70 अंडी घालते आणि हे जे 60 ते 70 अंडी जी आहे ती पुढच्या शेतामध्ये पुन्हा एक पिढी पूर्ण नुकसानग्रस्त करून पुन्हा ती पिढी पुढच्या नुकसानीसाठी सज्ज राहते अंडी घालून. आणि अशी जी परिस्थिती आहे ह्याला पकडण्यासाठी प्रकाश सापळे किंवा फेरोमोन सापळ्यासारखं तंत्रज्ञान हे अत्यंत परिणामकारक आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून कमी खर्चाचं आणि अत्यंत परिणामकारक असल्यामुळं आपण प्रकाश सापळ्याची कृषी विभागामार्फत या खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रकाश सापळ्याची मोहीम ही जिल्हाभर राबवतात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातील मजरे कासरवाडा या गावामध्ये सुद्धा या अभियानाच्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत. तिथं आपण ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि ग्रामपंचायतीच्या सहभागातून इथल्या शेतकऱ्यांनी जवळजवळ एक 40 एक प्रकाश सापळे आज एका दिवसात निर्णय घेऊन या ठिकाणी उभारलेले आहेत. आणि आज आपण जर ते प्रकाश सापळे जर बघितले तर आत्ता या वेळेपर्यंत म्हणजे साधारणपणे 7:30 7:45 ची वेळ झालेली आहे. या वेळेत आत्तापर्यंत सगळ्या प्रकाश सापळ्यामध्ये साधारणपणे 1000 ते 1500 हुमणीचे भुंगे हे सापडलेले आहेत. एकत्रित शेतकऱ्यांचे प्रयत्न, कृषी विभागाचं तांत्रिक मार्गदर्शन आणि ग्रामपंचायतीचा उत्साह सहभाग यामुळं या गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या हुमणी नियंत्रणाची मोहीम यशस्वी होत आहे. यापूर्वी सुद्धा आपण या गावामध्ये हुमणी नियंत्रणाच्या संदर्भातले प्रशिक्षण, मेटारायझमची प्रात्यक्षिकं किंवा फेरोमेन सापळे हे वाटप केलेले आहेत आणि गावकऱ्यांना त्यापासून मिळालेला जे रिझल्ट आहे त्यामुळं ग्रामस्थ उत्साहित झालेले आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचा उपक्रम सरपंचांच्या नेतृत्वाखाली आणि ग्रामपंचायतीच्या सहभागातून या ठिकाणी केलेला आहे. खरं तर हे जे 40 शेतकरी आहेत हे खरं तर आमच्यासाठी ह्या हुमणी मोहिमेचं ब्रँड अँबेसिडर ठरलेले आहेत आणि एकाच गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात सापळे उभारून प्रकाश सापळ्याच्या माध्यमातून हुमणी किडी ते पकडत आहेत आणि येत्या 8-10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात इथं किडीचा जे भंगेरे आहे ते सापडल्यामुळं पुढचं जे त्याची उत्पत्ती आहे ती थांबवून हे गाव हे हुमणीमुक्त होण्यासाठी मदत होणार आहे. ग्रामस्थांचं आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच आणि या उपक्रमामध्ये सहभागी झालेले माझे सर्व कृषी विभागाचे सहकारी यांच्यामुळं आज हे मोहीम एक मोहीम स्वरूपात या ठिकाणी हुमणी नियंत्रणाचे आपला कार्यक्रम या ठिकाणी कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. जर आपण प्रकाश सापळा जरी बघितला तरी प्रकाश सापळे भरभरून भुंग्यांनी भरलेले आहेत. त्याचबरोबर जे आम्ही फेरोमेन सापळे दिलेले आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये भुंगे ट्रॅप झालेले आहेत. आणि याची जे संख्या बघता या हुमणी किडीने या गावाला किती उच्छाद मांडलेला होता आणि त्याच्यापासून मुक्त होण्याचा शेतकऱ्यांचा निर्धार आणि त्याचा उपक्रमाच्या स्वरूपात इथं उभा केलेले प्रकाश सापळे खरोखरच ग्रामपंचायतीचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व टीमचं आणि ग्रामपंचायतीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन केले. तसंच इतर गावांनी करावं.
आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये मजरे कासारवाड्यामध्ये जसा हा उपक्रम झालेला आहे तसा आपल्या राधानगरी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये हा उपक्रम व्हावा असं मी शेतकऱ्यांना आवाहन करते. हुमणी नियंत्रणासाठी कीटकनाशक वापरत असताना आपल्याला शेतामध्ये 1000 रुपयाचा खर्च येतो, पण 200 ते 250 रुपयामध्ये आपल्याला प्रकाश सापळे लावता येतात आणि त्याचा इफेक्ट पण चांगला आहे. कीटकनाशक आपण विषारी कीटकनाशक वापरून आपले तीच कीटकनाशक आपल्या शरीरात घेण्यापेक्षा बाबा 200-250 रुपये खर्च करून आपण प्रकाश सापळे लावून हुमणी नियंत्रणासाठी मदत करू शकतो. त्याच्यासोबतच आपण मेटारायझियमचा वापर देखील करू शकतो आणि कामगंध सापळे देखील आपण वापरू शकतो.